वळूयात आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. सोलापूर विविध मतदारसंघात निवडणुकीसाठी प्रत्यक्ष झालेलं मतदान आणि मतमोजणी दिवशी ईव्हीएममध्ये आलेले आकडे यात तफावत असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील 244 करमाळा, तसंच 245 माढा, 249 सोलापूर शहर मध्य, 251 सोलापूर दक्षिण या मतदारसंघांमध्ये मतदान आणि मतमोजणी याच्यातील आकडेवारीत तफावत पाहायला मिळाली आहे. सोलापुरात विविध मतदारसंघात निवडणुकीसाठी प्रत्यक्ष झालेलं मतदान आणि मतमोजणी दिवशी ईव्हीएममध्ये आलेले आकडे यात फरक असल्याची माहिती प्रशासनानंच दिली आहे. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांच्याकडनं. सौरभ, काय या संदर्भातली माहिती आहे आणि आता नेमकी पुढची पावलं काय असणार आहेत?
प्रज्ञा, Solapur जिल्ह्याचा जर विचार करायचा झाला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये 11 विधानसभा येतात. 11 विधानसभामधली करमाळा विधानसभा आहे, माढा विधानसभा आहे, विधानसभा मतदारसंघ आहे आणि सोलापूर शहरमध्ये आहे, सोलापूर शहर दक्षिण आहे. ह्या ज्या विधानसभा मतदारसंघ आहेत यात काही प्रमाणात तांत्रिक बिघाडीमुळे, तांत्रिक चुकीमुळे जे आहे ती आकडेवारीत तफावत जाणून येत आहे, आकडेवारीत तफावत जाणून येत आहे प्रज्ञा. व येणाऱ्या काळामध्ये आता प्रशासन कशा पद्धतीनं कारवाई करते या सर्व गोष्टींमध्ये हे देखील पाहणं तितकंच उत्सुकतेचं लागलेलं आहे. तांत्रिक जी तफावत आहे ती दोन मताची काही ठिकाणी वाढ झालेली आहे तर काही ठिकाणी घट झालेली आहे. आणि सर्वात मोठा जर टेक्निकली ग्लिच म्हणायचं झालं तर तो माढा मतदारसंघात दिसून येतोय. माढा मतदारसंघामध्ये तब्बल 670 मतांची जी आहे घट झालेली जी आहे ती प्रज्ञा दिसून येते. आणि ह्याचं जे पत्र आहे जिल्हाधिकारी कार्यालयाने स्वतः काढलेलं आहे. मुख्य निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या सर्व गोष्टीचा स्वतःहून खुलासा केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मुख्य निवडणूक अधिकारी जे आहेत किंवा जिल्हाधिकारी जे आहेत ते काय कारवाई करतात हे पाहणं उत्सुकतेचं आहे. प्रज्ञा,
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सौरभ.